गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर कालच मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला एकतीस जानेवारी एकतीस जानेवारीपासून संयुक्त कुष्ठरुग्ण शोध अभियान सुरू करायचं आहे व ते आपण पंधरा फेब्रुवारीपर्यंत करणार आहोत. तर या संयुक्त कुष्ठरुग्ण शोध अभियान दोन हजार चोवीस पंचवीसची टॅलीशीट व्यवस्थितरित्या न चुकता कशी भरायची याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. ताई, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला हा जो ज्ञानप्रबोधिनी चॅनल आहे तो अतिशय उपयुक्त ठरणार आहे, कारण की डेलीच्या ज्या आशा स्वयंसेविका यांच्याशी संबंधित अपडेट्स असतात त्या देखील या चॅनलवरती रेग्युलरली येणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक म्हणजे तुम्ही जे काही दररोज काम करत आहात किंवा तुमच्या मानधनाबाबतचे जरी प्रश्न वगैरे असतील किंवा कुठलेही तुमचा प्रॉब्लेम असेल तर त्यावरती व्हिडिओ या चॅनलवरती अगदी व्यवस्थितरित्या येत राहणार आहे. त्यामुळे हा जर व्हिडिओ तुमच्या एका आशा मैत्रिणीपर्यंत पोहोचला तर तिने इतर तिच्या पी एस सीच्या आशाताईंपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा चॅनल तुमच्यासाठी नेहमीच उपयुक्त अशी माहिती देत राहणार आहे. परंतु सबस्क्रायबर वाढणं गरजेचं आहे. जर सबस्क्रायबर वाढले नाहीत तर या चॅनलवरती काम करणं थोडंसं कठीण होईल. म्हणून ताई चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या इतर मैत्रिणींकडून देखील चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग की ज्या टॉपिकसाठी किंवा जी माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे तो सुरू करूया. तर बघा, संयुक्त कुष्ठरुग्ण शोध अभियान दोन हजार चोवीस पंचवीस, तर याची टॅलीशीट जी टीमसाठी टॅलीशीट आहे ती व्यवस्थितरित्या कशी भरायची याबाबतचा हा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते की न चुकता ही टॅलीशीट आपण कशाप्रकारे भरायची. तर बघा, सुरुवातीला भेटीचा दिनांक म्हणजे समजा एकतीस तारखेपासून हा सर्वे चालू झाला आणि समजा मी एकतीस तारखेला किंवा तुम्ही एकतीस तारखेला भेटीसाठी गेलात तर ती दिनांक आपण इथं व्यवस्थितरित्या भरायची आहे. त्यानंतर बघा, गाव किंवा शहरी भागाचे नाव, तर ज्या गावामध्ये किंवा शहरी भागामध्ये आपण व्हिजिट देत आहोत किंवा सर्वेक्षण करत आहोत तर त्या भागाचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर टीम क्रमांक, आता टीम क्रमांक जो काही आपल्याला भेटलेला असेल म्हणजे या सर्वेक्षणासाठी टीम तयार केलेलं जातं. समजा बाय चान्स आमच्या, तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगते की आमच्या गावामध्ये आम्ही पाच आशा स्वयंसेविका आहोत, तर आमच्या तीन टीम बनवल्या जातात. तर या टीम तीन टीममध्ये जो काही मला क्रमांक भेटेल म्हणजे समजा टीम क्रमांक एक असेल, दोन असेल किंवा तीन असेल, तर तो म्हणजे तुम्हाला तुमच्या भागात ज्याप्रमाणे टीम क्रमांक भेटलेला असेल तर तो टीम क्रमांक तुम्ही या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर टीम सदस्य एक या ठिकाणी आपण आपलं स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि इथं टीम सदस्य दोन, तर या ठिकाणी तुम्ही तुमच्यासोबत जे काही प्रशिक्षित स्वयंसेवक आहेत की जे व्हिजिटमध्ये पुरुष पुरुष जे काही आहेत तर त्यांचं तपासणी, शारीरिक तपासणी वगैरे करणार आहे तर त्यांचं नाव आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. तर त्यानंतर बघा पर्यवेक्षकाचे नाव, म्हणजे हे जे काही आपण सर्वेक्षण करणार आहोत त्याचं पर्यवेक्ष पर्यवेक्षण कोण करणार आहे तर त्यांचं नाव या ठिकाणी, म्हणजे समजा ए एन एम असतील, एम पी डब्ल्यू असतील, सी एच ओ असतील किंवा मग आपल्या ए बी एफ असतील, तर ज्या जे काही पर्यवेक्षक आपल्या इथं नेमून दिलेले असतील तर त्यांचं नाव आपण इथं लिहायचं आहे. त्यानंतर बघा तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव. तर आता हे वरची माहिती व्यवस्थित भरून झाल्याच्या नंतर तर पहिल्या घरातील कुटुंब प्रमुखाचे पूर्ण नाव, पत्ता जवळच्या खुणेसह. तर आपण व्हिजिट द्यायला सुरू केलं तर व्हिजिट द्यायला सुरू केल्याच्या नंतर ज्या पहिल्या घराला आपण व्हिजिट देणार आहोत त्या घरातील कुटुंब प्रमुखाचं पूर्ण नाव आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. त्यानंतर त्याचा पत्ता, म्हणजे त्याचा पत्ता जवळच्या खुणेसह आपण लिहिणार आहोत. समजा जर आता मी रेवणनाथ नगरमध्ये सर्वेक्षण करायला चालू केलं किंवा एखादी वस्ती आहे, समजा जगदाळे वस्तीवरती मी सर्वेक्षण चालू केलं तर तिथल्या खुणेसह संपूर्ण पत्ता आपण या ठिकाणी लिहायचा आहे की ज्या पहिल्या घरात आपण सुरुवातीला व्हिजिट दिली आहे. तर त्यानंतर बघा अनुक्रम अनुक्रमांक, तर इथं एक दोन तीन अशा प्रकारे जो काही घराचा क्रमांक असेल तो आपण घराचा क्रमांक इथं लिहिणार आहोत आणि त्या घरातील कुटुंब प्रमुखाचं पूर्ण नाव या ठिकाणी आपण लिहायचं आहे आणि घरातील एकूण व्यक्तींची संख्या. समजा आता कुटुंब प्रमुखाचं नाव लिहायचं झालं आणि त्या घरामध्ये पाच व्यक्ती असतील तर या ठिकाणी आपली संख्या पाच येणार आहे. त्यानंतर बघा एकूण तपासणी केलेल्या व्यक्तींची संख्या, परंतु पाचीचे पाच व्यक्ती जर आपल्याला सापडल्या नाहीत, समजा चारच व्यक्तींची आपण तपासणी केली तर या ठिकाणी आपला आकडा पाच न येता चार येणार आहे. त्यानंतर बघा घरावर केलेली खूण एक्स एल एक्स किंवा एल, जर एक्स असेल तर खाली दिल्याप्रमा दिलेल्या कोडनुसार लिहावा. आता हा कोड कसा यूज करायचा हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर जे घरावरती आपण व्यवस्थित मार्किंग केलं आहे तेच आपण या टॅली शीटमध्ये देखील करणार आहोत. तर त्या बघा आता मी अजून एकदा तुम्हाला सांगते की X H, X L, X R आणि एक्स व्ही कुठल्या घरावरती कसं मार्किंग करायचं. तर तर बघा एक्स व्ही म्हणजे एक किंवा सर्व सदस्य सध्या घरात नाहीत आणि अभियान कालावधीत परत येणार नाहीत, म्हणजे आता एक किंवा सर्व सदस्य त्या घरात नाहीत आणि परत म्हणजे जे काही आपलं चौदा दिवसाचं हे अभियान असेल, चौदा पंधरा दिवसाचं, तर त्या अभियान कालावधीमध्ये देखील ते जर परत येणार नसतील तर त्या घरावरती आपण एक्स व्ही असा कोड टाकणार आहोत. तर त्यानंतर बघा एक्स एच एक किंवा सर्व सदस्य सध्या घरात नाहीत आणि अभियान कालावधीमध्ये परतही येणार नाहीत, म्हणजे आत्ता घरात नाहीत आणि अभियान कालावधीत आता घरात नाहीत परंतु अभियान कालावधीत परत येणार आहेत, तर अशाच्या घरावरती एक्स एच आपण टाकायचं आहे. आणि एक्स एल म्हणजे काय बघा घराला कुलूप आहे व संपूर्ण कालावधीत घर बंदच राहणार आहे. आणि एक्स आर म्हणजे तपासणीस नकार, समजा एखाद्या कुटुंबाने जर शारीरिक तपासणीस पूर्णपणे नकार दिला तर त्याच्या घरावरती आपण एक्स आर अशी खूण करणार आहोत. तर जे काही जे काही मार्किंग आपण त्या घरावरती केलं आहे तेच मार्किंग त्याच कुटुंब प्रमुखाच्या त्याच घराच्या समोर आपण या कॉलममध्ये करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा एक्स घराचे एलमध्ये रूपांतर केल्याचा दिनांक, म्हणजे समजा जर आता सदस्य अभियान कालावधीत नाहीत आणि परत येणार आहेत तर अशा असं जे काही एक्स एच घर आहे तर त्याला जर समजा आपण परत विजिट द्यायला तर आपण जाणार आहोत, तर ते सदस्य रिटर्न आल्याच्यानंतर आपण त्याला विजिट द्यायला गेल्याच्यानंतर त्या घराचं म्हणजे त्याची संपूर्ण तपासणी झाल्याच्यानंतर त्या घराचं आपण कोणत्या दिनांकाला किंवा कोणत्या डेटला एलमध्ये रूपांतर केलं आहे ती दिनांक आपण इथं लिहायची आहे. तर यामध्ये एकूण तपासलेल्या व्यक्तींची संख्या म्हणजे परत परत ज्यावेळेस आपण त्याचं परत ते व्यक्ती आल्याच्यानंतर ज्यावेळेस त्यातील व्यक्ती आपण तपासणी केलेली असेल तर जितक्या व्यक्तींची तपासणी केलेली असेल ती या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. त्यानंतर बघा संशयित कुष्ठरुग्णांची नावे. मग आता सर्वेक्षण केल्याच्या नंतर तुम्हाला निकषही सांगितले आहेत की कुठल्या याच्यावरती आपण संशयित कुष्ठरुग्ण कुठल्या निकषावरती ठरवायचा आहे, तर त्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या निकषानुसार जर आपल्याला एखादा संशयित रुग्ण सापडला तर त्याचं नाव आपण इथं व्यवस्थितरित्या लिहून घेणार आहोत, त्याचं वय आणि लिंग देखील लिहून घेणार आहोत. तर आता समजलं असेल की तुम्हाला ही टॅलीशीट कशा प्रकारे व्यवस्थितरित्या भरायची. तर अशी टॅलीशीट व्यवस्थितरित्या भरून घेता ही भरून घेता या. आणि अजून एक सांगायचं झालं तर समजा आता संशयित रुग्ण सापडले तर त्यांना संदर्भ चिठ्ठी आपल्याला द्यावी लागते. तर संदर्भ चिठ्ठी कशा प्रकारची असते ती देखील मी तुम्हाला दाखवते. तर बघा कुष्ठरुग्ण शोध अभियान दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भ चिठ्ठी. तर संदर्भ चिठ्ठी देताना बघा अनुक्रम अ अनुक्रमणिका इथं लिहायचं आहे. त्यानंतर दिनांक म्हणजे ज्या दिनांकाला आपण त्या संशयित रुग्णाला ही चिठ्ठी देणार आहोत. त्यानंतर संशयिताचं नाव लिहायचं आहे, त्याचं वय लिहायचं आहे, लिंग आणि त्याचा मोबाईल क्रमांक, भ्रमणध्वनी म्हणजे त्याचा मोबाईल क्रमांक, वडिलांचे किंवा पतीचे नाव. समजा जर ते लहान मुलगा असेल तर त्याच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे, महिला असेल लग्न झालेली तर तिच्या पतीचं नाव इथं लिहायचं आहे. त्यानंतर पूर्ण पत्ता जवळच्या खुणेसह या ठिकाणी आपण मेन्शन करणार आहोत. त्यानंतर बघा कुष्ठ रोग, अंगावरील चट्टे, गाठी, बधिरपणा, विकृती म्हणजे ज्या प्रकारच्या म्हणजे कुठल्या कारणामुळे आपण त्याला संशय ठरवला आहे ते कारण आपण या ठिकाणी व्यवस्थित लिहून देणार आहोत. त्यानंतर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव या ठिकाणी लिहिणार आहोत. परत पी एस सीचं पी एस सीचं नाव लिहा, एस सीचं नाव लिहा, तुमच्या गावाचं वगैरे नाव देखील व्यवस्थित लिहून त्यांना ही रेफर चीट द्या. तर त्यानंतर बघा टीम सदस्याचे नाव व स्वाक्षरी या ठिकाणी आपण आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि आपली साईन देखील करून ही चिठ्ठी व्यवस्थितरित्या फाडून ही व्यवस्थितरित्या ही जी काही संदर्भ चिठ्ठी आहे ती व्यवस्थित त्या रुग्णाला द्यायची आहे व त्याला आपण आपल्या जे काही सी एच ओ असतील किंवा एम ओ असतील त्यांच्याकडे पुढील म्हणजे तपासणीसाठी पाठवायचं आहे. तर अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला किंवा अजून प्रत्यक्ष सर्वेक्षणाचे देखील व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलवरती कायम राहा आणि चॅनलला व्हिजिट देत चला. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका.